संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर महसूल पथकाने शनिवार दिनांक 22 जून रोजी मध्यरात्री कारवाई करत घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिले. सध्या पठार भागात राजरोस अवैध वाळू तस्करीला ऊत आला असून रात्रभर मुळा नदीचे लचके तोडण्याचे काम तस्करांकडून सुरू आहे. याकडे पोलीस प्रशासनासह मुळा नदी पात्राशेजारील गावच्या सर्कल, तलाठी, कोतवाल आदींनी कानाडोळा केल्याचे दिसत आहेत. त्यामुळे रात्रभर वाळू उपसा होऊनही कारवाई शून्य आहे. मात्र शनिवारी रात्री घारगावचे तलाठी दादा शेख व कोतवाल शशिकांत खोंड हे रात्र गस्त करत असताना ते घारगाव नजीक कडाई वस्ती परिसरात गेले असताना त्यांना आंबी खालसा हद्दीतून सराटी मार्गे घारगाव परिसरात वाळू वाहतूक करत असलेले दोन ट्रॅक्टर आढळून आले. चालकाकडे चौकशी केली असताना दत्तात्रय गंगाधर गाडेकर व स्वप्नील तानाजी गाडेकर, राहणार बोरबन, तालुका संगमनेर असे ट्रॅक्टर मालकांचे नाव असून त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा कुठलाही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे तलाठी शेख यांनी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात घेऊन चला सुचवले. मात्र ऐकतील ते तस्कर कुठले? त्यांनी अरेरावी करत ट्रॅक्टर पळविण्याचा प्रयत्न केला. मात्र शेख यांनी समयसूचकता बाळगून तलाठी युवराजसिंग जारवाल, सोमनाथ शेरमाळे यांना बोलून घेत घारगाव पोलिसांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर काही वेळाने पोलीस कॉन्स्टेबल गणेश तळपडे, नामदेव बिरे आदींनी घटनास्थळी धाव घेताच तस्करांनी नरमाईची भूमिका घेत दोन्ही ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात नेण्यात आले. दरम्यान पठार भागात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. तालुका प्रशासनासह जिल्हा प्रशासनालाही याचे सोयरसुतक नसल्याचे दिसून येत आहे. त्यात राजरोस रात्रभर अवैध वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात होत असताना मुळा नदी पात्राशेजारील गावच्या तलाठ्यांची कारवाईबाबतची उदासीन भूमिका ही संशयास्पद आहे. त्यांचीही चौकशी झाली पाहिजे. तसेच तस्करांचे पंटर रात्रभर नाक्या नाक्यांवर बसून हेरगिरी करतात. पोलिसांनीही कधी त्यांना हटकवण्याचा प्रयत्न केला नाही. जिल्हा अधिकाऱ्यांसह महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यात गांभीर्याने लक्ष घालून रात्री अपरात्री नाक्या नाक्यांवर बसलेल्या पंटरांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला द्यावेत व शासनाच्या मालमत्तेवर दरोडा घालणाऱ्यांना पूर्तता बिमोड करावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होताना दिसत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.